राजकारणाचा कधीही विचार केला नाही म्हणूनच बोरगावचा सर्वांगीण विकास केला असं निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांनी सांगून सर्वसामान्य जनता ही केंद्रबिंदू मानून तालुक्याच्या प्रत्येक गावात प्रामाणिकपणानं विकास कार्य केलं असून विकास कामासाठी बोरगाव शहराला नेहमीच आम्ही प्राधान्य दिल्यानं निपाणीनंतर सर्वाधिक विकास कामं हे बोरगाव शहरात झाली आहेत. आजपर्यंत बोरगाव शहरात एकशे पंचवीस कोटीची विकास कामं राबवली आहेत. गट तट भेदभाव व राजकारण विरहित या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणानं कोट्यवधी रुपयांची विकास कामं राबवली असल्यानं भविष्यात शहराच्या विकासात आणखी भर पडावी यासाठी आपण नगरसेवक शरद जंगटे यांच्या नेतृत्वाखाली लवकरच निधी उपलब्ध करून देणार असून जनतेनं आपापल्या भागात तीन विकासाला प्राधान्य द्यावं असं मत निपाणी भागात कार्यसम्राट आमदार शशिकला जोल्ले यांनी बोरगावकरांना सांगितलं. बोरगाव येथील वॉर्ड क्रमांक पंधरामधील रामनगर येथे खोप खोपने खोपनेली गाव व पाईपलाईन कामाचा शुभारंभ तसेच अलमेरी समाज येथे बोरवेल कूपनलिका शुभारंभ व खंडोबा देवस्थान कंपाऊंड बांधकामाचा शुभारंभ आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या शुभ हस्ते नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. प्रारंभी नगरसेवक शरद जंगटे यांनी स्वागत करून शहरातील रामनगर येथे बोरवेलसाठी आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून स्क्वेअर स्क्वेअर कमिसिटी स्क्वेअर सिटी विभागातून पाच लाख तसेच अलमेरी व गोंधळी समाजाच्या जागेवर बोरवेल शुभारंभासाठी तीन लाख पंच्याहत्तर हजार तसेच खंडोबा देवस्थानच्या कंपाऊंड बांधकामासाठी पाच लाख व शिशी रस्ता कामासाठी दहा लाख असे एकूण तेवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी मंजूर झाला असून आज यश कामाचा शुभारंभ करण्यात आला. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार शशिकला जोल्ले हे भरीव निधी देत आहेत. अजूनही शहरात काही ठिकाणी रस्ते, गटारे, पथदिवे, पेव्हिंग ब्लॉक अशी कामं हाती घेतली असून लवकरच या कामालाही सुरुवात होणार असल्याचे त्यांनी सांगितलं. याप्रसंगी दादासो भादुले, जितेंद्र पाटील, बी के महाजन, महिपती खोत, उत्तम कदम, राणी बे वेवनकट्टी, उत्तम कदम, अजित तेरदाळे, महादेव चौगुले, श्रीपाल गोसावी, किरण गोसावी, काकासाहेब वाघमोडे, नारायण आडेकर, फिरोज अपराध, राजू संकन्नावर, शंकर गुरव, दादा गुरव, बाहुबली चौगुले, नितीन तोडकर, भरत कांबळे, बबन रेंदाळे, आयुब मखानदार, राम निरगणावर, भरत पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्ते व बोरगावमधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
कारण खूप दिवस झालं अजित असू देत किंवा शरद असू देत, आपले सर्व नेते मंडळी माझ्याकडे येऊन बोरगावच्या ह्या रामनगरमध्ये पाण्याचं खूप अस्ताव्यस्त आहे आणि पाण्याचं व्यवस्था करायला पाहिजे वहिनी म्हणून माझ्याकडे मागणी केली होती. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी तिसऱ्यांदा आमदार म्हणून आज इथं एक लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करायला लागले. आणि हे फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादानं. तुम्ही मतदान घातला नसता, निवडून दिला नसता तर मला हे काम करायला शक्य नव्हतं. आणि ज्या वेळेला तुमचं उपकार माझ्यावर आहेत, कारण तुम्ही मतदान घालून मला निवडून दिलाय. निवडून दिल्यानंतर माझं कर्तव्य आहे की तुमच्या सुखादुखामध्ये मी तुमच्या सोबत असायला पाहिजे, बोरगावचा विकास हे केलं पाहिजे आणि निपाणी तालुक्याचा सर्वांगीण विकास करणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य असतं आणि ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी गेल्या बारा वर्ष झालं मी करायला लागलो, तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. कारण निपाणी नंतर जास्तीत जास्त निधी मी कुठंतरी घातलोय तर ते बोरगावमध्ये घातलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ह्या वार्डमध्ये देखील शरद सांगितले तसं आजपर्यंत आठ साडेआठ लाखाचं कामकाज झालेलं आहे. परंतु इथं हे जे काही पाण्याचं मागणी केलं, खरोखरच पाणी हे फार महत्वाचं आहे. कारण पाणी नाही तर आपण महिला काही करू शकत नाही. घरात पाणी असलं तरच आमचं घर संसार स्वयंपाकघर सगळं चालणार आहे आणि प्यायला पाणी फार महत्वाचं आहे. म्हणून आपण इथं पाच लाखाचं स्केअर सिटी फंड मधून आपण इथं पाच लाखाचा निधी आज उद्घाटन केलेलं आहे. आपण सर्वांनी देवाचरणी प्रार्थना करूया की बोर सुरू झाल्यानंतर लवकरात लवकर पाणी पडू देत आणि ही गोड बातमी मी बेंगलोरला पोहोचायच्या आधी तुमच्याकडून मला यावं हे मी देवाचरणी प्रार्थना करतोय. आणि हे अ, बोरवेल करून पाचशे चाळीस फुटाचा पाईपलाईन देखील ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. म्हणजे कुठं कुठं पाण्याचं चाव्याचं काय कनेक्शन पाहिजे, कुठे काय प्रॉब्लेम्स आहेत ते शरद सगळं सांगितलं होतं की त्यांना कसं पाहिजे तसं करून घ्या म्हणून, ते देखील आज करण्याचं, हे पाणी पडल्यानंतर हे ते करण्याचा देखील आपण प्रयत्न करूया. तर अजूनही काय तर पाहिजे असेल तर इथं खंडोबा मंदिरला आता हे झाल्यानंतर तिकडे देखील आपण पाच लाखाचा निधी दिलेला आहे खंडोबा मंदिरसाठी आणि पाच लाखाचा निधी खंडोबा मंदिर पूर्ण झालं नाही तर परत आणि देऊन ते खंडोबा मंदिर देखील आपण पूर्णत्वाकडे नेतोय. असे अनेक कामं इथं केलेलं आहे. हे झाल्यानंतर अनेक कुठं आलेमारी समाजात देखील आज तुमच्यासारखंच बोर ओपनिंग करणार आहे. त्यांना दोन एकर जे काही राहायला साईट पाहिजे होतं ते देखील खूप प्रयत्न करून मी मंजूर करून दिलेला आहे. मी जे काही सेवा करण्याचं माझ्याकडे तुम्ही आशीर्वाद करून निवडून दिलाय ते सेवा करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करायला लागलोय. असंच तुमचा सगळ्यांचा प्रेम विश्वास आपल्यावरती राहू दे, आपल्या नेत्यांच्या वरती राहू दे. आणि आज खरोखरच हे पाण्याचं करून चाललो हे मला देखील समाधानकारक आहे, कारण लवकर पाणी आलं की लवकर तुमचं समस्या निवारण होऊ देत असं सांगून मी इथं थांबतोय. परत.